तर आज इथे अ, अहिल्यानगरमध्ये अ, असलेल्या या राहुरी तालुक्यातील शेणवडगाव आणि इथे हे सगळे ग्रामस्थ डॉक्टर प्रफुल्ल जाधव, अ, त्यांच्यासोबतच अभि जाधव आणि या शाळेचे शिक्षक आदरणीय अ, शिंदे सर अ, यांनी मला इथे आमंत्रित केलेलं आहे. ते अ, येथील अ, जे पालक आहेत त्या पालकांनी अ, पाककला कृती स्पर्धा ठेवलेली आहे. खरं तर अ, स्पर्धा अ, हा शब्दप्रयोग आपण याच्यासाठी करतोय कारण ह्या सगळ्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत आणि अ, कुठेतरी खरं तरी महिलांना अ, स्वयंपाक बनवणे किंवा स्वयंपाकामध्ये रुचकर बनवणे हे सांगायची गरज नाही, परंतु ते रुचकर जेवण पौष्टिक कसं असावं अ, या अनुषंगाने इथे या शाळेच्या आदर्श शिक्षिका आदरणीय अ, दीपालीताई पुराणिक मॅडम तर यांनी हे छोटंसं नियोजन केलेलं आहे. अ, चला, इथे काही महिला आहेत, छान छान त्यांनी अतिशय सुंदर, मला असं वाटतं इथे काहीतरी अ, गोड रवा आहे, पोहे आहेत, अ, सोबतच इथे काहीतरी आप्पे दिसत आहेत. तर मी ह्या ताईंना विचारतो, ताई तुमचं नाव काय?
कावेरी शिंदे.
अ, ताई तुम्ही काय बनवलेलं आहे इथे?
मी मिश्र डाळींचे आप्पे बनवलेले आहेत.
अच्छा अच्छा, कसे ते मिश्र धान्य म्हणजे काय?
मिश्र धान्य म्हणजे तूर डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मसुराची डाळ, हे सगळ्या डाळी आणि अ, तांदूळ यांचे मिळून हे आप्पे बनवलेले आहे आणि जे खाण्यासाठी खूप पौष्टिक आणि हेल्दी आहेत.
हं, हं. अच्छा. अ, पाहून तर हे अ, खूप सुंदर दिसत आहेत, परंतु मला वाटतं पाक अ, कृती जी आहे तर ती दिसण्यात जरी सुंदर असली तरी खाण्यात ती सुंदर असायला पाहिजे. तर हा आप्पे आहे, त्याच्यासोबत छान अ, शेंगदाण्याची चटणी आहे आणि अर्थातच थोडंसं मॉडर्न जमाना आहे म्हणून मला असं वाटतं त्यांनी सॉस केलेला आहे. हम्म. खूपच सुंदर झालेले आहेत आप्पे. पण मला असं वाटतं की इथे या गावच्या सरपंच मॅडम देखील आहेत. अं, ताई, मी तुम्हाला विचारतोय की अं, हे पाककलाकृती करण्यामागचं कारण काय, तुम्ही म्हणजे कशासाठी हे केलेलं तुम्ही आयोजन?
हे यांनी केलेली आहे ना ती.
वाव, इकडे काहीतरी वेगळंच दिसतंय, काय ताई हे?
डांगराच्या पुऱ्या आहे या डांगर आणि हा डांगराचा शिरा आहे.
हां, अरे वा, खूपच सुंदर. ताई तुम्ही काय बनवलं?
ही पालक पुरी आहे आणि ही डांगराची बर्फी.
अरे वा, छान. तुम्ही?
इडली सांबर साऊथ इंडियन.
उत्तप्पे उत्तप्पे आणि बटाटे.
ताई तुम्ही?
साबुदाणा वडे.
साबुदाणा वडा. आणि इकडे
अनारसे.
अनारसे,
मक्याचे धिरडे.
मक्याचे धिरडे.
धिरडे. कडधान्यापासून धिरडे बनवेल.
अरे वा, छान. इकडे गाजर हलवा.
गाजर हलवा. पराठे.
हो, खरं तर व्हिडिओ सुरू झाला तेव्हा मी सांगितलं की ग्रामीण भागातल्या महिला आहे, परंतु इथे मला असं ग्रामीण भागातलं काही असं दिसलं नाही, कारण सगळा हा मॉडर्न जमाना आहे आणि त्यामुळं अगदी विविध पदार्थ म्हणजे अ, आप म्हणजे अगदी साऊथ इंडियन जेवण असेल किंवा आपलं वेस्ट इंडियन असेल, सगळ्याच प्रकारचं जेवण इथे बनवलेलं आहे. असं हे शॉर्ट टाईममध्ये, अगदी छोट्या वेळेमध्ये अ, हे जे शिक्षक आहेत त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. अ, खूप छान वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि इथे अ, पालकांना देखील अ, अ, सहभागी करून घेतलं जातं. अ, खूप छान वाटते. मला असं वाटतं की अ, शेणवडगावचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. अ, खरं तर व्हिडिओला लिमिटेशन्स आहे म्हणून मी छोटा व्हिडिओ बनवलेला आहे, पण मित्र खूप छान अ, म्हणजे अ, ह्या शेणवड गावकडनं एक आदर्श घेण्यासारखा आहे. अ, चला तर अ, आता इकडे ही छोटी मुलं तिकडनं बाय करतायत, कारण या शाळेचं अ, जे अ, वार्षिक स्नेहसंमेलन आहे ते आपल्या अ, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी ठेवलेलं आहे. आणि मी इथे आलो होतो ह्या चिमुकल्यांना छानसा डान्स शिकवण्यासाठी, अ, कारण आपलं माझं जे मेन काम आहे ते आपण अ, जे आपलं दिव्यांग कला विकास केंद्र आहे हे दिव्यांग बांधवांसाठी तर काम करतंच, यासोबतच आपल्या कलांचं देखील जतन करण्याचं काम आपण या अ, चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की अ, ह्या सगळ्या महिलांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. भारत माता की वंदे. धन्यवाद. आपल्या सर्वांचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.